shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की उद्याच्या दिवशी आलेले आहे षटतिला एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंना एक गोष्ट अर्पण करायची आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंच्या चरणांजवळ ही गोष्ट अर्पण कराल तर तुमचं भाग्य नक्कीच उजळणार आहे. वर्षातून एकदाच ही संधी मिळत असते आणि तिचा आपण सर्वांनी लाभ घ्यायला हवा. तर तुम्हीसुद्धा उद्याच्या दिवशी ती गोष्ट नक्की अर्पण करा जी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सांगणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षटतिला एकादशीचं व्रत केलं जातं. यंदा षटतिला एकादशीचं व्रत उद्या म्हणजे 6 फेब्रुवारीला आहे आणि या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. रात्री आपल्याला जागरण करायचं आहे. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ वापरणं अत्यंत शुभ मानलं जातं. षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधीनुसार पूजा जर केली, उपासना केली आणि उपवास केला तर भक्तांना इच्छित फलप्राप्ती मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. तर हिंदू दिनदर्शिकेनुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी जी आहे ती 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजून 24 मिनिटांनंतर सुरू होते आणि 6 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 4 वाजून 7 मिनिटांनी संपत आहे. उदयतिथीनुसार आपल्याला एकादशीचं व्रत 6 फेब्रुवारीला करायचं आहे. सर्वात प्रथम षटतिला एकादशीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना फुले अर्पण करायचे आहे, धूप इत्यादी गोष्टी अर्पण करायच्या आहे. दिवसभर व्रत पाळल्यानंतर रात्री भगवान विष्णूंची पुन्हा पूजा करायची आहे. रात्री जागरण आणि हवन देखील आपण करू शकतो. यानंतर द्वादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूंना भोजन अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर पंडितांना सुद्धा आपण भोजन अर्पण करू शकतो आणि याच्यानंतर आपण स्वतः भोजन करायचं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे एकादशीचं व्रत जे असतं, उपवास जे करतात तर एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सुटत असतो. षटतिला एकादशीच्या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहे. तर षटतिला एकादशीला आपल्याला तिळाचं दान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तिळापासून बनवलेले लाडू असतील किंवा इतरही काही वस्तू असतील तर त्यांचंसुद्धा दान आपण उद्याच्या दिवशी नक्की करावं, कारण षटतिला एकादशी याच्यामध्येच दिलेलं आहे की तिळ जे असतात तर त्यांचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे, त्यांचं दान करायचं आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंच्या चरणांची आपल्याला उद्याच्या दिवशी तीळ अर्पण करायचे आहे. हे तीळ जर जी व्यक्ती उद्याच्या दिवशी भगवान विष्णूंच्या चरणांजवळ तीळ अर्पण करेल त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडचणी दूर होतील आणि त्याचं भाग्य उजळून निघेल, नशिबाचे दरवाजे नक्कीच उघडतील. तर उद्याच्या दिवशी त्याच्यामुळे प्रत्येकाने भगवान विष्णूंची पूजा करताना त्यांच्या चरणांजवळ तीळ जे आहेत ते अर्पण करायचे आहे. दुसऱ्या दिवशी हे तीळ तुम्ही काहीतरी गोडाधोडाचं काहीतरी बनवलं किंवा तिळाचे लाडू बनवून स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण केले तरीही चालेल. त्याचबरोबर ही जी गोष्ट आहे म्हणजे तीळ जे आहे ते अर्पण करताना तुम्ही जर एखादी मनामध्ये इच्छा पकडून किंवा इच्छा बोलून जर हे तीळ अर्पण करत असाल तर ती इच्छासुद्धा लवकरात लवकर पूर्ण होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सकाळी आंघोळ करताना आपल्याला गंगाजल आणि तीळ मिसळून स्नान करायचं आहे. शक्य असल्यास हिवाळ्यात तिळाचं उटणंसुद्धा करून लावायचं आहे. असं केल्याने व्यक्ती निरोगी राहतो, आपली सर्व पापे नष्ट होतात. त्याचबरोबर सकाळी आपली पूजा झाल्यानंतर किंवा दिवसभरामध्ये जेव्हा कधी आपल्याला जमेल तेव्हा या दिवशी गरजू व्यक्ती ज्या असतात त्यांना तिळाचं दान करायचं आहे. आपल्याला जितकं जास्तीत जास्त दान करणं शक्य होईल तितकं जास्तीत जास्त दान केलं तरीसुद्धा चालेल. कारण असं म्हटलं जातं की जितके जास्त तिळाचे दान कराल तितकी जास्त वर्षे तुम्हाला स्वर्गाचे सुख मिळू शकतं. तिळाचे दान केल्याने दारिद्र्य, दुःख आणि दुर्भाग्य दूर होते. त्याचबरोबर षटतिला एकादशीच्या निमित्ताने जेवणामध्ये सुद्धा तीळ वापरायचे आहेत. तीळ खाल्ल्याने व्यक्तीचं आरोग्य चांगलं राहतं. षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ दान करण्यासोबतच काही रुपये देखील दान करायचे आहे. यासाठी तिळाच्या लाडूमध्ये एक नाणं टाकून असं जर दान केलं तर हे दान आपलं नशीब चमकवतं आणि त्याचबरोबर आपल्याला प्रसिद्धी आणि यश सुद्धा मिळत असतं. जर आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष असेल, राहू आणि केतू किंवा मग पितृदोषाचा अशुभ प्रभाव असेल तर षटतिला एकादशीच्या दिवशी आपण काळे तीळ दान करायचे आहे. यामुळे पितृदोष असेल, केतू किंवा राहू किंवा शनिदोष असेल तर यांचा त्रास कमी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने आपल्याला छोटेसे जे तीळ आहेत त्यांचा अशा पद्धतीने 5-6 उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.